तेजस्विनी विजय नरवडे.
तेजस्विनी विजय नरवडे. ओके, पुढे. हो हो, उखाणाच घ्या. दुसरं काय येतं का? ते येत असलं तर ठीक आहे, म्हणजे मला पण पुढच्या कार्यक्रमात दाखवायला होईल ना.
पैठणी घालण्यासाठी मी आहे खूप हौशी. विजयरावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी.
वा वा वा, टाळ्या वाजवच्यात वहिनींसाठी. या माऊली, इकडनं या, इकडनं या. हा, बोला.
स्नेहल अनिकेत चव्हाण.
स्नेहल अनिकेत चव्हाण.
मुंबईची मुंबादेवी, कलकत्त्याची कालिका, अनिकेत रावांचं नाव घेते ठाकरेंची बालिका.
वा, टाळ्या वाजवल्या वहिनींसाठी. हा कलर टीव्ही किती वर्षाचा आहे? वा वा वा, काय नाव आहे त्याचं?
वेदश्री अनिकेत चव्हाण.
वा वा वा, वेदाश्री साठी एकदा टाळ्या वाजवायच्यात. हा वहिनी पुढे या, या इकडे या, असं असं उजेड द्या. या पुढे या, पुढे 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 या, इकडे या, इकडे या असं. हा हा, नाव?
धनश्री श्याम कावरे.
ओ, हे काय सांगितलं नाही नाव माहिती का तुम्हाला यांचं? आहे का नाव?
धनश्री श्याम कावरे.
मोठ्याने बोला.
धनश्री श्याम कावरे.
धनश्री श्याम कावरे. पुढे.
निळाने आकाशात चमचमणारे तारे, श्यामरावांचं नाव घेते, लक्ष द्या सारे.
वा, टाळ्या वाजवायच्या. या इकडे. हा.
शालू अमोल पवार.
शालू अमोल पवार. पुढे. उखाणा घ्यायचा आहे. तुम्ही माईक नका धरू, माईक घरी घेऊन गेल्यावर मी काय करायचं? इथं चालत नव्हता बिचारा, आता चालू झालाय. मी पकडतो. हा.
सोन्यात मंगळसूत्र सोनाराने घडविला, अमोलच्या जीवासाठी माहेर सोन.
कळलं नाही, असू दे, चला हरकत नाही, उशीर झालाय आपल्याला. हा माऊली, आपलं शुभ नाव?
राजकन्या कुशल मुळे.
राजकन्या कुशल मुळे. उखाणा.
चंद्राला हिंदीत म्हणतात चांद, चंद्राला मराठीत म्हणतात मून. कुशलरावचं नाव घेते मुळे यांची सून.
वा, टाळ्या वाजवायच्या. हा चला पुढे.
प्रांजल धृतेश बाविस्कर.
प्रांजल धृतेश बाविस्कर. पुढे.
महादेवाच्या मंदिराला सोन्याचा कळस, धृतेशराव माझे वृंदावन, मी त्यांची तुळस.
वा, टाळ्या वाजवायच्या, खूप छान. पुढे. प्रवीण जाकीर तांब, हा? प्रवीण जाकीर तांबोळे. अध्यक्षांची तुम्ही विशेष आहे का? त्यांनीच आम्हाला बोलवलंय बरं की इथं. वा वा वा. हा पुढे.
चांदी का दिया सोने की बाती, जाकीर साहब मेरे जीवन साथी.
वा, टाळ्या वाजवायच्या. साहेब आहेत ना इथं? आहेत आहेत. डान्स करायचा आहे बरं का आपल्याला. हा.
रोशन तौकीर कुरेशी.
रोशन.
तोकीर कुरेशी. हा, पुढे. येत नाही उखाणा. अरे वा, किती छान. या इकडे, शिकवतो तुम्हाला. या पुढे या. इंग्रजीमध्ये
इंद्राणीमध्ये
इंग्रजीमध्ये इंग्लिशमध्ये
इंग्लिशमध्ये
व्हॉटला म्हणतात काय?
वाटला म्हणतात काय?
आमच्या यांचं नाव घेते.
आमच्या यांचं नाव घेते.
हा, तुमच्या यांचं नाव घ्यायचं ना. थांबा. हा, परत एकदा. ऐका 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 ऐका, मराठी येत नाही त्यांना आपण शिकू. हा, इंग्रजीमध्ये हॉटला म्हणतात काय?
इंग्लिशमध्ये वाटला म्हणतात काय?
आमच्या यांचं नाव घेते.
तौकीर कुरेशी.
तौकीर का नाम हिंदी झालं सगळं, कसं इकडं तिकडं. थांबा आता, आता परत घ्या. थांबा, एकच मिनिटात क्लिअर करून टाकू, एकच मिनिटात क्लिअर करून टाकू. हा, इंग्लिशमध्ये हॉटला म्हणतात काय?
इंग्लिशमध्ये वाटला म्हणतात काय? तौकीर कुरेशी.
हा, तौकीरचं नाव घेते.
तौकीरचं नाव घेते.
रस प्यायला ये म्हणलं माय. परत एकदा. तौकीरचं नाव घेते.
तौकीरचं नाव घेते.
रस प्यायला ये म्हणलं माय.
रस प्यायला ये माय.
वा, टाळ्या, या इकडं. शिकले आता. यांची शूटिंग काढून ठेवायची ना, ठेवली का? त्यांना उद्या सकाळी द्या परत. हा माऊली, आपलं शुभ नाव?
सविता गणेश चव्हाण.
सविता गणेश चव्हाण. पुढे.
सोन्याचं हर्षीचा त्याला हिरे मोती जोडले, गणेश रावांसाठी आई वडील सोडले.
वा, टाळ्या, लय मोठा त्याग आहे बाईचा. हा, या इकडे. हा, पुढे.
माझे नाव ज्योती गणेश सातपुते.
माझं नाव बाळासाहेब डोईफोडे.
माझा उखाणा, महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून.
हा सरकारी उखाणा आहे बरं का. मी ते सुरुवातीला सांगितलं नाही. हा उखाणा घेतला का 1000 रुपये दंड आहे. कुठं जरी गेलं ना, तीन वहिनी हा उखाणा घेतात. महादेवाच्या पिंडीला बेल वाहते वाकून. ते बेलाचं झाड काय वाळा ना तुमचं आहे का कुठं? असं तर तोडून नेतो. हा, आता परत घ्यायचा नाही तो, सरकारी उखाणा आहे. हा, तो बॅन केलाय. हा,
सोन्याची सायकल, चांदीचं सीट, गणेश रावांच्या मागे बसते डबल सीट.
वा, या इकडं.
या वहिनी, या इकडं. आपलं नाव?
शुभांगी सोपान धनगे.
पुढे.
राम गेले वनवासी, सीता करते नवस. सोपानरावांचं नाव घेते, आज होम मिनिस्टरचा दिवस.
वा, टाळ्या वाजवायच्या. सारखं वहिनी अजून पलीकडे तिकडे. हा, चला.
प्रतीक्षा राहुल वरते. प्रीतीचं फुल नाही भेटत बाजारात, राहुल रावांशी भांडल्याशिवाय मजा नाही संसारात.
या, तर काय तिकडे थोडस अजून, एक मिनिट हा. तिकडे काहीतरी हात राहा त्यांच्या खाली, नाही तर हे घेऊन जाते. खेळ असा आहे, वरती पकडा. हा. ज्या वहिनी या दोरीच्या वरून पुढे उडी मारतील त्या वहिनी डायरेक्ट फायनल मध्ये. हो, तुम्ही करता का? हा, ठेवा खाली, असू द्या. उगा आईबाईचा पाय मोडायचा तर माझ्या गळ्यात यायचं सगळं. असं नाही. ठेवा खाली. शिद्या इकडं. रेडी सगळे? पुढं तळ्यात आहे, माग टाळ्या वाजवायच्या एकदा जोरदार वहिनींसाठी. रेडी? तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. हा नियम हा आहे, उडी एकदाच मारायची. त्या वहिनी कशा करतात माहिती आहे का? तुमने पुकारा मैं चली आई. आता कुठं जाते बिचारी काय माहिती. तसं नाही चालणार. हा, रेडी? तळ्यात सगळ्यांनी सोबत, मळ्यात, तळ्यात, तळ्यात. थांबा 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 थांबा. पहिला डाव गणपती बाप्पाला. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. आता चान्स नाही बरं का, आता चुकले तर डायरेक्ट खेळत. ओके, रेडी? मळ्यात, तळ्यात, सगळ्यांनी सोबत. मळ्यात, वहिनी सोबत जायचंय. थांबा, हॅलो, इथं उभं राहा. परत एकदा लक्षात घ्यायचं. हे बाळांनो ऐका, माझ्याकडे लक्ष द्या. ओ वहिनी, हे तुम्हाला चुकवायला बसलेत, तुमची पैठणी जाईल. माझ्याकडे लक्ष द्या. हा, ए बाळांनो शांत बसा रे, शांत बसा. हा, पुढं तळ्यात आहे, मागं मळ्यात आहे. ओके, रेडी? तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. घ्या बसून. रेडी? तळ्यात, घ्या बसून.
वहिनी, हो वहिनी, काय नाही, गुड नाईट म्हणायचं होतं. आई बाई म्हणून आउट केले, गुड नाईट म्हणलाय मला, द्यायची शिव्या, तसं काही नाही. हा जा मळ्यात जा. हा ओके रेडी. तळ्यात मळ्यात, तळ्यात मळ्यात. वहिनी दोन्ही पाय सोबत टाकायचे आणि सोबत जायचे. हा आता ज्यांच्या शेजारी मी उभा राहीन ते आउट झाले म्हणून समजायचं. हा वहिनी, आपकी शादी कब हुई है?
2015.
2015, मतलब 10 साल हो गए. क्या प्रगति 10 साल में आपने?
दो बच्चे.
दो बच्चे. टाळ्या वाजवा वहिनी. वहिनी को पूछा 10 साल में क्या प्रगति है, वहिनी बोल रही है दो बच्चे हैं. ये क्या प्रगति हुई क्या वहिनी? कोई बंगला, गाड़ी, घर पेड़, कोई घंटा बिंटा लेके नहीं चाकन में, उसको प्रगति बोलते हैं. क्या है, लड़का लड़की?
दोनों है.
एक लड़का एक लड़की. ओके, यांच्या पुढील वाटचालीस खूप खूप शुभेच्छा. हा तुम्ही जाता का लेकर सांभाळायला? शुभेच्छा द्या त्या. चला रेडी. मळ्यात 1 2 3 4 खाली बसून घ्यायचंय. चला ज्या ज्या मळ्यात गेले ते पुढे चला. अजून कोण आहे? तुम्ही आउट झाल्या. या इकडे वहिनी, वहिनी इकडे या. अहो लक्ष द्यायचं ना चांगलं. या इकडे.
हो हो.
हा किती? 1 2 3 4. हा 5. इकडे या, या इकडे, या इकडे, या इकडे, या इकडे, या इकडे. मला जागा द्या थोडी. नाही नाही तुम्हाला नाही होत. वहिनी तुमचं काय झालं लग्न? 2010ला. बरं, काय करताय तुम्ही?
घरीच असते.
आणि साहेब काय करतात?
साहेब ऑफिसमध्ये कोण?
बरं बरं हा ठीक आहे. Okay ready. तळ्यात मळ्यात, तळ्यात तळ्यात. रेडी. तळ्यात रेडी. मळ्यात तळ्यात, तळ्यात रेडी. तळ्यात. शिकून आले का काय सगळ्या? आउटच व्हायचा. Okay ready. मळ्यात तळ्यात, मळ्यात मळ्यात. चला 1 2 3 4 5 सगळ्या वहिनी जिंकलेल्या आहेत.